नमस्कार मंडळी, मी आरती स्वागत करते आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Aarvish आणि Mumma. तर मंडळी, लास्ट टाइम जसं सांगितलं तुम्हाला की मला बरं नव्हतं आणि तुमच्या खूप छान छान कमेंट्स येत होत्या, त्याच्यापासून खरंच मनापासून तुमचे आभार. आणि अजून एक गोष्ट मला बोलायची आहे की तुम्ही एवढं छान छान कमेंट्स करतात, एवढं छान बोलतात आणि एवढं म्हणजे आता 2 महिन्यापासून आपल्यामध्ये असं एक नातं तयार झालं आहे ह्या 2 महिन्यांपासून. तर मला ना असं मनापासून म्हणजे रात्री मी विचार करत होते ना, सगळे कमेंट्स वगैरे वाचत होते ना, तर मला असं मनापासून वाटतं की मला तुम्हाला पाहायचं आहे आणि मला भेटायचं आहे तुम्हाला. मी फक्त तुमचे नाव म्हणजे कमेंट सेक्शनमध्ये तुमचं नाव येतं तर तेव्हा मला कळतं की आपल्यावरती हे प्रेम म्हणजे ह्या व्यक्ती आपल्याला कमेंट्स करतायत किंवा माझ्या ना काही नावं लक्षात पण राहतात, काही नाही पण राहत. पण मग जे म्हणजे मला असं वाटतं ना, की तुमचे एवढे छान छान कमेंट्स, एवढं प्रेम बघून अक्षरशः मी भारावून गेले होते काल रात्री. मला असं वाटलं की मला यांना भेटायचंय, मला पाहायचंय ह्या लोकांना सर्वांना आणि ही यूट्यूब फॅमिली मेंबर माझे झालेत तयार, तर मला यांना भेटायचंय असं मला खूप मनापासून वाटतंय. पण मला माहिती नाही तुम्ही कुठून व्हिडिओ बघतायत, काही मला काही कल्पना नाही ह्या सगळ्या गोष्टींची. तर मला असं वाटतं ना की जर तुम्ही ठाण्याच्या आसपास कुठे राहत असेल ना तर मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आपण बघू, काहीतरी आहे प्लॅन करते मी आणि जसं असेल तसं मी तुम्हाला सांगेलच. पण माझी इच्छा आहे असं ते मी बोलून दाखवते तुम्हाला. तर जर आपल्याला पॉसिबल झालं तर विशाल आणि मी ह्या विषयावरती थोडं बोलू आणि त्याच्यानंतर जर जास्तीत जास्त म्हणजे एक आपली यूट्यूब फॅमिली मेंबर आसपास तयार असतील ना तरी मला नक्की तुम्हाला भेटायचं आहे, मला नक्की भेटायचं आहे. कारण तुम्ही एवढे छान छान कमेंट्स करतात, एवढे प्रेम करतात. फक्त 20 मिनिटाचा व्हिडिओ आपला तुमच्यापर्यंत पोहोचतोय आणि त्या 20 मिनिटामध्ये एवढं प्रेम, एवढं प्रेम, अक्षरशः भारावून जाते मी ते कमेंट्स वाचून. एवढी काळजी, आरती हे कर, आरती ते कर, आरविशला हे कर, विशाल दादासाठी एवढे चांगले चांगले म्हणजे तुम्ही बोलतात, तर खरंच खूप छान वाटतं ह्या सगळ्या गोष्टी आणि मला भेटायचं आहे तुम्हाला सगळ्यांना. तर जास्त लोकांना तर मला माहिती शक्य नाही होणार, कारण तुम्ही लांबून लांबून व्हिडिओ बघत असेल, प्रत्येक आपल्या कामामध्ये बिझी असेल. पण जर जवळ आसपास कोणी राहणाऱ्या असतील ना तर नक्की कमेंट सेक्शनमध्ये ना मला सांगा. आपण बघू, आपण काहीतरी अरेंज करू आणि जे असेल ते तुम्हाला पुढच्या व्लॉगमध्ये सांगितलं जाईल. मी आणि विशाल दादा आणि Aarvish आम्हाला खरंच तुम्हाला भेटायचं आहे माझ्या यूट्यूब फॅमिली मेंबरला. तर ठीक आहे, मला सांगा तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये. भेटते मी तुम्हाला थोड्याच वेळात.
मंडळी, मी थोड्या वेळापूर्वी तुमच्याशी बोलले आणि त्यानंतर आम्ही लगेच मार्केटला गेलो. मला वाटलं मला मार्केटचं शूट वगैरे करायला नाही जमलं, कारण गर्दी असते मार्केटमध्ये खूप. आमच्याकडे ना दर हप्त्याच्या बुधवारला मार्केट लागतं. बुधवारचं बाजार भरतो आणि त्या बाजारामध्ये खूप चांगल्या चांगल्या गोष्टी विकायला असतात. कॉटनचे बेडशीट, त्याच्यानंतर पायपुसणं असतं ते, भरपूर काही काही गोष्टी, म्हणजे उशांचे कवर, पिलोज कवर, ह्या सगळ्या गोष्टी आहेत ना खूप छान भेटतात. तर मी तिकडे गेली होती कारण मला बेडशीट घ्यायचे होते त्यासाठी. तर मी बेडशीट घेऊन आले आणि येताना मला 9:30 झाले, उशीर झाला. मग स्वयंपाक मी ना जाताना आज सिंपल स्वयंपाक असणार आहे. मी फक्त खिचडी भात बनवलेला आहे. खिचडी भात म्हणजे मला ना असं आहे ना, म्हणजे जास्त वरण भात हे सगळं नको म्हणून मला ना म्हणजे मला माझी आई बनवायची खिचडी भात. तुरीची खिचडी नाही, दाल खिचडी नाही, फक्त खिचडी भात बनवायची. लसूण आणि जिरे, हिरवी मिरचीची फोडणी घालून, या तीन गोष्टी घालून आणि वाटलंच तर एखादा छोटासा कांदा टाकायची. तर मी तसंच केलं. तो भात मला आवडतो आणि त्याच्यासोबत मला ना 2-3 दिवस झाले म्हणजे ना होतात ना, आम्ही काही खायला गेले का जात नाही, तोंड कडू कडू पडले. तर त्यासाठी मग मी म्हटलं की आज बुधवार पण आहे, नॉनव्हेज वगैरे पण मी काही बनवलेलं नाही, तर मग आज अशी झणझणीत बोंबलाची चटणी बनवते. सुके बोंबील असतात त्याची चटणी बनवणार आहे मी आणि तुमच्यासोबत पण झटपट रेसिपी शेअर करते. तुम्हाला पण खूप आवडेल ही चटणी. आणि जेव्हा आपलं तोंड असं कडू पडेल असतं, आजारी असतो, तर ह्या ज्या चटण्या असतात ह्याच्यात चटक एकदम झणझणीत जे खाणं असतं ना तेच आपल्याला उपयोगी पडतं. तर त्यासाठी मी बनवते झणझणीत अशी सुक्या बोंबीलची चटणी आणि तुम्हाला पण दाखवते मी कशी बनवणार आहे ते. ठीक आहे. 10 ते 12 बोंबील आहेत आणि याचं जे हे डोकं आहे ना, सुके बोंबलांचं जे डोकं आहे ना, ते आपल्याला कट करून साफ करून घ्यायचे. तर मला बोंबील साफ करते आणि दाखवते तुम्हाला. तर तुम्ही इकडे बघू शकता, मी हे बोंबील एकदम स्वच्छ साफ करून घेतलेत आणि याला धुवायचं नाही आहे आपल्याला, डायरेक्ट भाजायचे. माझी ना ही किसनी आहे माझ्याकडे, डायरेक्ट म्हणजे किसनी ही, तर ही किसनी मी पहिल्यापासून आहे ना बोंबील भाजायलाच ठेवलेली आहे. बाकी मी इतर कोणत्या गोष्टीसाठी यूज नाही करत तिला. तर मी अशी हे याच्यावरती ठेवून, कोणी कोणी तव्यात पण भाजतं, पण मला तव्यात न भाजता असे इझी वाटतात भाजायला किसनीमध्ये. कोणी तुम्ही जाळी असेल तुमची जाळी पण तुम्ही लावू शकता. आणि हा बोंबील भाजताना थोडा वास येतो, तर ते एक आहे, पण मग ती चव छान लागते, तर वास तर सहन करू शकतो आपण. पण वास येतो, मी क्लिअर करते, नाही तर बोललं तुम्ही जर घरी वगैरे बनवलं तर आरतीने सांगितलं होतं याचा तर वास येतोय खूप, पण वास येतो, पहिलेच क्लिअर करते.
आणि ही लसणाची एक पूर्ण मोठी जी कांदी असते ती घेतली मी. आणि मी लसूण साफ करून नाही घेणार आहे, असंच घेणार आहे. तर इकडे मी हा लसूण घेतलाय आणि बोंबील भाजून घेतलेत, लसूण घेतलाय, हिरव्या मिरच्या घेते आणि थोडं जास्तीच्याच घेते, कारण मला असं झणझणीत खायचं आहे त्याच्यामुळे. मी हे सांगत होते की आमच्या गावी आहे ना कोयल्याची शेगडी पेटवतात आणि त्या कोयल्याचा जो आहार पडतो ना त्याच्यावरती बोंबील भाजतात चुलीमध्ये. चुलीवरती पण स्वयंपाक केला जातो, तर चुलीमध्ये पण जेव्हा लाकडाची राख होते ना तर त्याच्यामध्ये पण बोंबील भाजून खातात. आणि थंडीच्या दिवसात तर शेकोटी पण पेटवतात आमच्याकडे आणि मी मस्त बटाटे भाजून पण खातो. इगतपुरीला पण आपण करायचो ना विशाल शेकोटी, <laughs> मजा यायची खूप तेव्हा. तर असं आहे, आठवण येते सगळ्या गोष्टींची. इगतपुरीला जास्त मिस करतो आम्ही, कारण इगतपुरी माझा आजोळ आहे आणि मी इगतपुरीला लहानपणाची नाही राहिलेली, पण आजोळ आहे माझं. इगतपुरीशी खूप म्हणतात ना खूप कनेक्ट आहे, कारण जन्मगाव आहे ते आमचं त्याच्या. तर पहिले मी हिरवी मिरची आणि लसूण आहे ना मिक्सरला थोडं बारीक करून घेते, कारण बोंबील कसे हे आहेत ना म्हणजे भाजले आहेत ना त्याचा पटकन भुगा होऊन जाईल मिक्सरला एकदम फिरवले तर. तर त्याच्यासाठी पहिले हे वाटण काढून घेते. तुम्ही बघू शकता हे असं मी जाड बारीक जारी बारीकच वाटून घेतले बोंबील, लसूण आणि हिरवी मिरची. आणि त्याच्यामध्ये हे बोंबलाचे असे छोटे छोटे तुकडे करून टाकते, जेणेकरून लवकर बारीक होतील ते. आपल्याला याच्यामध्ये चवीनुसार थोडं मीठ ॲड करायचं आहे. थोडंसं मीठ टाका, जास्त नका टाकू, कारण बोंबीलमध्ये ऑलरेडी मीठ असतं आणि ते आपण धुवून पण नाही घेतलेले त्याच्यामुळे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी वाटण करून घेतले आणि जास्त बारीक पण नाही केले मी, कारण खाताना जेव्हा ते लसूण हिरवी मिरची असं अख्खं अख्खं येईल ना तेव्हा खूप छान वाटेल. आणि याला आपण आता थोडंसं तेल टाकून तव्यावरती फ्राय करणार आहे. मी जास्त काहीच ॲड नाही केलं, फक्त तीनच गोष्टी घेतल्या. सुके बोंबील भाजून घेतले, हिरवी मिरची आणि लसूण तो पण साफ न करता घेतलाय. तुम्ही ठेचामध्ये पण आहे ना लसूण कधी पण आहे ना त्याची जी साल असते ना ती यूज करून बघा, खूप छान टेस्ट येते त्याची. तर चला मी तर मी तवा तापला चांगला, त्याच्यावर थोडं तेल गरम करायला ठेवलंय. जर तुम्ही नॉनव्हेज खात असेल ना आणि सुके बोंबील जर खात असाल, कारण खूप कमी लोक हे गोष्टी खातात, पण जे खातात ते खूप आवडीने खातात, कारण एकदा चव कळाल्यानंतर माणूस सोडत नाही या गोष्टी. तर हिला आपण असं ना कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायची मस्त कमी गॅसवरती तेलामध्ये. बघू इकडे. अशी ती फ्राय होते ना, तिचा जो सुगंध येतो ना आणि तोंडाला पाणी येते ना विशाल, खूप छान होते, मला खूप आवडते ही.
आणि खूप दिवसानंतर आपण ही बनवली आहे ना?
खूप दिवसानंतर, खूप जास्त दिवस झाले मी खाल्लेली नाहीये.
पाणी सुटलंय तोंडाला.
<laughs> माझ्या घरी बुधवारचं विशालला जेव्हा मी टिफिन देते ना, तर तेव्हा त्याच्यामध्ये ना सुकट असते, कधी बोंबील असतात, कधी कर्दी असते ती असते. तर या सगळ्या गोष्टी मी बनवत असते घरामध्ये, कारण आमच्या घरात लागतं नॉनव्हेज. विशाल पहिले जास्त खात नव्हते, पण आता माझ्यासोबत राहायला लागले, ते पण खायला लागले. आणि मला एक तुम्हाला गोष्ट सांगायची आहे की मी लहानपणापासून नॉनव्हेज खात नव्हते, मला नॉनव्हेज आवडत नव्हतं, मला मटण नव्हतं आवडत, मला चिकन नव्हतं आवडत. हां, अंडं खाल्लं तर कधीतरी खायचे, ते पण जास्त नाही. म्हणजे माझ्या घरात रोज नॉनव्हेज बनवणार आहे, पण मी एक अशी होते की मी नॉनव्हेजच नव्हते खात. खूप म्हणजे अक्षरशः मी तेव्हा म्हणजे बारीक होते खूप तब्येतीने किंवा ही, आणि मी जेवण म्हणजे मला मॅगी आवडायची, त्याच्यानंतर मला जाम चपाती आवडायची, या सगळ्या गोष्टी खाणार ते. माझी मम्मी अक्षरशः ना किसान जामच्या ना 2 ते 3 बॉटल घरामध्ये भरून ठेवायची की हिला भूक लागल्यानंतर ही कधीही उठेल आणि कधीही ती चपातीचा रोल करेल, जाम लावेल आणि खाईल. हे माझं खाणं होतं. नॉनव्हेज खूप कमी म्हणजे नाहीच नाहीच पकडा तुम्ही, नॉनव्हेज मी खाल्लंच नाही. मला वाटतंय मी 2013पासून नॉनव्हेज खायला सुरुवात केली आणि आता मी फुल म्हणजे मला नॉनव्हेजशिवाय जमत नाही, मला नॉनव्हेजशिवाय जमत नाही. मला नॉनव्हेज खूप आवडतं सध्या. जर कोणी खात नसेल तर एकदा ट्राय करून, म्हणजे माझी जबरदस्ती नाही आहे कोणावरती, पण खरंच टेस्टी असतं नॉनव्हेज आणि शरीराला पण काही गोष्टी गरज असते, तर उपयुक्त आहे त्या गोष्टी खाणं. अंडं तर बेस्टच आहे, दुसरं काही नाही तरी अंडं तरी ट्राय करायला पाहिजे खायला. आणि तेव्हापासून माझी तब्येत थोडी झाली, नाही तर मी अशी बारीक होते एकदम. तुम्ही बघू शकता.
चटणी मस्त कुरकुरीत झाली आहे आणि मी गॅस अजिबात फास्ट केलेला नाही आहे, एकदम स्लो गॅसवरतीच तिला मी मस्त भाजते. आणि हे जे बोंबील आहेत ना, हे थोडे थोडे मी अख्खे अख्खे ठेवलेत, कारण ते खाण्यासाठी अजून छान लागतील म्हणून. तर हिला मी अजून एक दोन मिनटं ठेवते, म्हणजे अजून चांगली ती कुरकुरीत होईल. आणि गॅस मी बंद करून तिला तव्यावरतीच ठेवणार आहे, म्हणजे गरम तवा जो आहे त्याने ते अजून कुरकुरीत होईल. तर अशा प्रकारे माझी ही बोंबलाची चटणी बनवून झालेली आहे. तुम्ही पण नक्की, हां, जे लोक खात नसतील त्यांनी नका ट्राय करू, पण जे खात असतील त्यांनी नक्की ट्राय करा, किंवा केलेली पण असेल, जर तुम्ही खात असाल तर तुम्ही नक्की बनवून खा घरी. आणि अजून ही जी चटणी आहे बोंबीलची मस्त अशी कुरकुरीत झालेली आहे. आवाज येतो अक्षरशः तिचा तव्यावरती. काढून घेते मी एका प्लेटमध्ये. तर इकडे बघा, ही जी चटणी आहे ती मी अशी काढून घेतली आहे आणि हा राईस बनवला आहे मी, खिचडी भात, खिचडी भात. आणि या जेवण करायला तुम्ही पण. जसं मी तुम्हाला सांगितलं की मी बुधवारच्या बाजारात गेली होती, तर तिकडनं मी बेडशीट आणले आहेत. तर तुम्हाला दाखवते मी तिकडनं काय काय खरेदी केली आहे. मी सुके बोंबील आणले, सुकट आणली, तर ती मी साईडला ठेवली. आणि मला एक गोष्ट तुम्हाला सांगूशी वाटते, किसननगरच्या मार्केटमध्ये आज काय झालं, विशालना म्हणजे विशाल ऑफिसमधनं येत होते, तर विशालला मी सांगितलं होतं की येताना सुके बोंबील घेऊन या. तर विशालने फक्त 20 रुपयाचे किती बोंबील आणले असतील, 5 बोंबील आणले. <laughs> आणि तेच त्याच्या थोडं पुढे गेलो मार्केटमध्ये चालत चालत, तर तिथे मला असं वाटतं 120 रुपये किलोनी, सॉरी, 120 रुपयाचे पाव किलो बोंबील होते आणि अर्धा पाव म्हणजे 60 रुपयामध्ये चांगले एवढे बोंबील आले. विशाल बोलतात हे कसं काय शक्य आहे? म्हटलं हे असंच शक्य आहे. तुम्ही जरा म्हणजे कसं असतं, आपण पटकन गोष्टी घ्यायला जातो आणि काही गोष्टींमध्ये असं होतं, तर असं झालं. आणि आम्ही दोघं जण पण म्हटलं अरे विचार केला की आपण जवळ शोधतो आणि दोन म्हणजे जास्त पैसे जातात आपले, असं मला वाटलं. तर बुधवारच्या बाजाराचा मला हा एक फायदा वाटला. याआधी मी कधी बुधवारच्या बाजारात जात नव्हते, म्हणजे दर बुधवारी मी जात नाहीच. आज मी असं सहजच गेली होती, कारण मला कॉटनची बेडशीट पाहिजे होते त्यामुळे. तर मी बघितलं तर मला ते सुकी मच्छी पण छान भेटली, तर मी आता नेहमी जात जाईल मार्केटला. तर हे बेडशीट घेतले मी. आवडलं मला.
हे एक आहे. घेतला व्हाईट कलरमध्ये. मला आवडलं. मी अजून कधी घेतलं नव्हतं बुधवारच्या मार्केटमधनं, पहिल्यांदा घेतलंय. बघू कसं निघतं काय निघतं मला माहिती नाही, बट नजरेला आणि हातात घेतल्यावरती छान वाटतोय, तर मग मी घेतलं. तर यूज केल्यानंतर कळेल आपल्याला की कशा काही गोष्टी कशा निघतील ते. आणि हा आरविशसाठी एक ड्रेस घेतलाय घरामध्ये डेली यूजसाठी. दिसतोय? त्याच्यावरती पॅन्ट आहे. तर एवढं सामान. आणि बाकी मी अजून घरातल्या काही गोष्टी म्हणजे लसूण संपला होता, लसूण घेतला, कांदे घेतले, त्याच्यानंतर सुकी मच्छी जसं मी तुम्हाला सांगितलं ती घेतली. तर मंडळी आमचं जस्ट जेवण वगैरे झालेलं आहे आणि इकडे Aarvish आहे.
अरे बघ, अरे बघ,
तुम्हाला आज Aarvish दिसला नाही व्हिडिओमध्ये, तर आता आरविशला नाही येते तो व्हिडिओमध्ये, मिठूसोबत खेळतोय तो.
हाय करा, हाय करा.
आणि
खूप छान वाटलं, धन्यवाद सर्वांना की जे मी व्हिडिओ पोस्ट केला होता, मी जे जेवण बनवलं, स्वयंपाक केला मी, त्याच्याबद्दल जे छान छान कमेंट्स होते माझ्याबद्दल, ते खूप छान वाटलं मला. ते मी वाचलेत, तर खूप प्रेम भेटलं मला तुम्हाला. तर मला असं वाटतं की एकदम मला जे कॉम्प्लिमेंट भेटतात ते खूप छान भेटतात की विशालदादा रॉक झाले, खूप छान, असंच नवरा भेटावा आरती तुला. <laughs> खूप सारे कमेंट्स होते असे की एवढे म्हणजे एवढी मेहनत करून पण घरातला स्वयंपाक करून सर्वांची काळजी घेणं.
नाही, ही गोष्ट खरी आहे. विशाल माझी आरविशची खूप काळजी घेतात, खूप जास्त काळजी घेतात. आणि तुम्हाला मी नेहमीच सांगितलेलं आहे. तर म्हणजे तुम्ही एवढं छान छान कमेंट्स केलं म्हणून मी एक सांगते, खूप छान स्वभाव आहे विशालचा. खूप अशी तुमच्यासमोर तारीफ करते म्हणून मी नका वाटू देऊ, पण खरंच खूप छान स्वभाव आहे.
मिठू ये.
आणि ते मी हे पण सांगितलं आहे की भेटायचं आपल्याला, तर तुम्ही मला नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा, जे ठाण्याच्या आसपास असतील आणि भेटायची इच्छा असेल तर मला नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आपण काहीतरी करू, प्लॅन करू, कारण मला तुम्हाला पाहायचं आहे. मी खरं सांगते, मला मनापासून तुम्हाला पाहायचं आहे की माझी काळजी करणारे माझे सबस्क्रायबर, माझे यूट्यूब फॅमिली मेंबर मला पाहायची आहे, मला भेटायचं आहे तुम्हाला. आणि त्याच्यासाठी जेवढं म्हणजे सगळ्यांना तर पॉसिबल नाही होणार विशाल, पण जेवढं आहे तेवढ्यांना मी नक्की ट्राय करू भेटायचं.
नाही
आणि त्या हिशोबाने तुमचे जसे कमेंट्स असतील त्या हिशोबाने मग मी ठरवेल आणि सांगेल तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
मिठू
तर चला, तोपर्यंत तुम्हाला बाय बाय.
बाय. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि
अरे लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.
बाय.
बाय.